राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अजित पवार यांनी बंडखोरी केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जयंत पाटील यांचं महत्त्व अधिकरित्या त्या ठिकाणी अधोरेखित झालेलं आहे, कोणीही नाकारून चालणार नाही. मुळात शरदचंद्र पवार गटामध्ये सद्यस्थितीला शरद पवारांनंतर सर्वाधिक ज्येष्ठ नेते म्हणून जयंत पाटील यांना मानाचं स्थान आहे. परंतु लोकसभा निवडणुकीपासून जयंत पाटील आणि राष्ट्रवादीचे युवक नेते आमदार रोहित पवार यांच्यामध्ये कुठेतरी एक शीतयुद्ध सुरू झालेलं आहे असंच दिसतंय. मुळात लोकसभा निवडणुकीच्या यशानंतर झालेल्या यशस्वी सभेमध्ये रोहित पवार यांनी असं म्हटलं होतं की हे जे यश आहे, हे यश कोण्या एका अध्यक्षाचं किंवा कोणत्याही एका पदाधिकाऱ्यांचं नसून सर्वच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं आहे. याच्यानंतर कुठेतरी जयंत पाटील यांना टार्गेट केल्याची भावना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जयंत पाटील गटामध्ये सुरू होती. त्यानंतर त्या रोहित पवारांच्या कमेंटला उत्तर देत असताना जयंत पाटील असं म्हटलं होतं की थोडा वेळ थांबा, योग्य वेळेनंतर मीच या सर्व गोष्टीवरती चांगला निर्णय घेईल. त्यानंतर जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यातील संघर्ष वाढतच असल्याची चिन्ह महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत. रोहित पवार हे स्वतःला शरद पवार यांचे राजकीय वारसदार त्या ठिकाणी घोषित करू इच्छित आहेत का, सिद्ध करू इच्छित आहेत का, हाही प्रश्न असताना रोहित पवार यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागण्याची मनातील इच्छासुद्धा लपून राहिलेली नाही. शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील कमी वयामध्ये बनलेले मुख्यमंत्री हे रोहित पवार यांचे आजोबा असल्यामुळं रोहित पवार यांनासुद्धा तीच इच्छा असणंसुद्धा स्वाभाविक आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या चौदा ते पंधरा वर्षामध्ये कोणालाही मुख्यमंत्रीपदी बसण्याची त्या ठिकाणी संधी मिळाली नाही. ती संधी अजित पवार यांनासुद्धा महायुतीमध्ये खुणावली असल्याने ते महायुतीसोबत गेले, परंतु अजूनही अजितदादांचं ते स्वप्न साकार झालेलं नाही. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असताना त्या ठिकाणी उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्रीपदाचे दावेदार मानले जात असताना रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपदासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील मोठा नेता कोण याच्यासाठी वाकयुद्ध सुरू आहे. त्यामध्ये जयंत पाटील यांचा राजकीय अनुभव हा प्रदीर्घ आहे. जयंत पाटील यांचे वडील राजाराम बापू पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणातील संभाव्य मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते, परंतु ती संधी त्यांच्या हातून निसटली आणि वसंतदादा पाटील सांगली जिल्ह्यातीलच त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर जयंत पाटील हे शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा आले आणि त्यांना वेगवेगळ्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्यासुद्धा मिळाल्या. त्याच्यामध्ये जलसंपदा मंत्री हे अतिशय महत्त्वाचं आणि मलिद्याचं खातं जयंत पाटील यांच्याकडं अनेक वर्ष शरद पवार यांनी दिलं होतं. परंतु जयंत पाटील सद्यस्थितीला राजकीयदृष्ट्या सिनियर असल्यानं मुख्यमंत्रीपद जर का महाविकास आघाडीकडे आलं आणि शरद पवार गटाला जर का मुख्यमंत्रीपदाची काही अंशी संधी मिळाली तर सर्वाधिक प्रथम दावा हे जयंत पाटील करू इच्छितात. त्यामुळे कुठेतरी रोहित पवार यांच्या मनामध्ये सुद्धा ही सल सध्या आहे असंच दिसतंय. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस संघटनात्मक पदाची वाटप करत असते, त्यावेळी जिल्हाध्यक्ष असतील, त्याचबरोबर कोर कमिटीची पदं असतील, त्यावेळी ही पदं जयंत पाटील कुठेतरी आपल्या गटातील कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना संधी देत आहेत अशीच वागणूक सध्या रोहित पवार गटाला आहे. आणि त्यामुळे रोहित पवार यांना पक्षामध्ये महत्त्वाचं पद आपल्याकडं असावं, त्याचबरोबर राजकीयदृष्ट्यासुद्धा येणाऱ्या काळामध्ये पक्षातील सर्वोत्कृष्ट जबाबदारी आपल्याकडे यावी अशी मनोमनी त्यांनासुद्धा इच्छा आहे. आणि त्यामुळंच दोघेही एकाच पक्षामध्ये असूनसुद्धा दोघांमध्येही सध्या राजकीय ताकद सिद्ध करण्यासाठी स्पर्धा लागलेली आहे. परंतु सद्यस्थितीलाही जयंत पाटील हेच या नुरा कुस्तीमध्ये आघाडीत आहेत असंच दिसतंय. कारण जयंत पाटील शांत राहून आपापल्या पद्धतीनं त्यांचं राजकारण हे महाराष्ट्राला त्यांनी दाखवून दिलेलं आहे. मग सांगली जिल्ह्यावरती त्यांचा आर आर आबानंतर केलेलं त्यांनी सांगली जिल्ह्यावरचं राजकारण वर्चस्व असो, त्याचबरोबर शरद पवार यांच्या अत्यंत निकटवर्तीय म्हणून त्यांनी केलेली ओळख असो, अगदी अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये सुद्धा शरद पवार जयंत पाटील यांना जवळची वागणूक देत आहेत अशीच कुठेतरी अजित पवार गटाला सुद्धा त्यावेळेस वाटायचं. आणि त्यामुळंच जयंत पाटील हे सद्यस्थितीला तरी रोहित पवारांपेक्षा आघाडीवर आहेत, परंतु यांच्यामधील हे शीतयुद्ध वाढले असता येणाऱ्या काळामध्ये संघर्ष वाढू शकतो अशी सद्यस्थितीला परिस्थिती आहे. कोण आलं?